शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाच्या वतीने महायुती सरकारचा त्रिमूर्ती चौकात निषेध नोंदविण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराजांचा राजकोट किल्ल्यावरील पुतळा कोसळल्याने राज्यभरात संतापाचे वातावरण निर्माण झाले आहे. त्यातच भंडारा जिल्ह्यातही संतापाची लाट असून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाच्या वतीने दिनांक 28 ऑगस्ट 2024 रोज बुधवारला दुपारी 3 वाजता दरम्यान छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची अवहेलना झाल्यामुळे महायुती सरकारच्या विरोधात भंडारा शहरातील त्रिमूर्ती चौकात निषेध नोंदविण्यात आला. यावेळी महायुतीचे काळे कारनामे, पुतळा नव्हे स्वाभिमान कोसळला, फक्त समुद्र नव्हे तर महाराष्ट्र खवळला असा आरोप करत हातात काळे बलून घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी महायुती सरकारचा निषेध केला आणि जिल्हाधिकारी भंडारा यांना शिवाजी महाराजांचा पुतळा बनविणाऱ्या एजन्सीवर गुन्हा दाखल करण्यात यावा असे निवेदन देण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे पदाधिकारी, कार्यकर्ता फार मोठ्या संख्येने उपस्थित होते.